गेल्या चार दिवसांपासून कळवा मुंब्रा परिसरातील कचरा उचलण्यात येत नाही. त्यामुळे कळव्यात कचऱ्याचे ढीग साचू लागले आहेत. त्यावर पालिका प्रशासन उपाययोजना करत नसल्याने राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिका मुख्यालयासमोर कचऱ्याचे डंपर रिकामे केले. कचरा समस्या तत्काळ मार्गी न लावल्यास यापुढे आयुक्तांच्या बंगल्यासमोर कचरा टाकू, असा इशारा अभिजित पवार यांनी दिला. दरम्यान या संदर्भात अभिजित पवार यांनी जनतेकडून कर घेऊनही त्यांना सुविधा न पुरवणाऱ्या पालिकेचा कारभार हा कचऱ्यात गेला असल्याचं म्हटलं आहे.
मी ज्या दिवशी दिवाळी होती, पाडव्याच्या दिवशी मी असाच कचरा पारसिक नगरला होता, खारेगावला होता, त्या ठिकाणी उभं राहून बोललो होतो की या कचऱ्याचं काहीतरी करा. तो कचरा तेव्हापासून ते आतापर्यंत तसाच पडून होता. तो कचरा उचलण्यात येत नव्हता. आज खारेगावमध्ये जवळजवळ एक दोन तीन टन असा कचरा जमून आहे, पारसिकमध्ये चार पाच टन कचरा जमून आहे, बिल्डिंगचा कचरा उचलला जात नव्हता. तर आता यासाठी दुसरा पर्याय नाहीये. त्यांना सांगितलं होतं, महानगरपालिकेला सांगितलं होतं की बाबा हा कचरा उचलून न्या, आम्हाला वास येतोय, रात्रीचा वास येतो, दिवसा वास येतो, सकाळी लोक चालायला उतरले तरी वास येतो. आता आपण इथं आहोत, हा स्मेल केवढा दुर्गंधीचा स्मेल आहे हा आपल्याला दिसत असेल, कळत असेल. त्यामुळे महानगरपालिकेला वारंवार विनवणी करूनही त्यांना यात काही जाग आली नव्हती. सेम ॲज it is पाण्याचा प्रश्न आहे. पाण्याच्या प्रश्नाबाबतीत महानगरपालिका मागे आहे. आज शिवसेनेची पंचवीस वर्ष सत्ता आहे महानगरपालिकेत. एक साधं डम्पिंग ग्राउंड नाहीये, साधं डम्पिंग ग्राउंड. पाणी मुबलक स्वरूपात येत नाहीये. आज नवी मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, मुंबई महानगरपालिकेचं धरण आहे, वसई विरार महानगरपालिकेचं धरण आहे, पालघरचं धरण आहे. आणि ठाण्याला भिका मागायला लागतात, कोणी पाणी देतं का, कोणी पाणी देतं का, पाणी कोणी पाणी देतं का? या पद्धतीचं राजकारण या ठाणे शहरात चालू आहे. आम्हाला नको इव्हेंट, आम्हाला नको ते मोठे काय सण वगैरे तुम्ही साजरे करतात, लाइटिंग लावतात. अख्ख्या ठाणे नगर महानगरपालिकेचा म्हणजे आमच्या कराचा पैसा तुम्ही या सर्वांमध्ये खर्च करता. आम्हाला मूलभूत फक्त जे काय असेल ते आम्हाला पाहिजे, जो आम्ही स्वतः टॅक्स पेड करतो. आम्ही पैसे देतो ना, आम्ही टॅक्स पेड करतो, आम्ही फुकट राहत नाहीये ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये. त्यामुळे आमच्या मूलभूत गरजा आहेत त्या त्यांनी पूर्ण कराव्यात, हीच मागणी शेवटपर्यंत राहील. जर कचऱ्याचा वितरण व्यवस्थित झालं नाही तर इथून पुढे प्रत्येक प्रभाग समितीच्या समोर कचरा पडलेला असेल, जे अधिकारी कचऱ्यांचं डिपार्टमेंट ज्या अधिकाऱ्यांकडे त्या अधिकाऱ्यांच्या बिल्डिंगच्या बाहेर कचरा टाकला जाईल.
घोडबंदरला आयुक्तांच्या बंगल्याच्या बाहेरही कचरा टाकला जाईल.
आणि कळवेकरांना, कारेगावकरांना, विटावकरांना, पारसिक नगरमधील जनतेला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून दिला पाहिजे. आज पाण्यासाठी आम्ही वणवण फिरत आहोत. पंचवीस वर्ष झालं आम्हाला स्वतःचं पाण्यासाठी धरण नाहीये. हा आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार आहे, याची जबाबदारी ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्ताची नाहीये का? कळव्या परिसरामध्ये मी पत्रकार बांधवांना विनंती करेल का तुम्ही आमच्याबरोबर चला. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.